व I R unit यांनी ही संयुक्त कारवाई केलेली आहे. दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास मौजे रामलिंग, हत्ती रोड, जाधवमळा, शिरूर ग्रामीण, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे फिर्यादीच्या राहत्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून कोणीतरी अज्ञात चोरट्याने घरामध्ये प्रवेश करून घराचे बे घराच्या बेडरूममधील लोखंडी कपाटातील लॉकरमध्ये ठेवलेले सोन्याचे दाग चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण दोन लाख साठ हजार रुपये किमतीचा दस्तऐवज चोरून नेलेला होता. Shirur Police स्टेशनमध्ये हा गुन्हा रजिस्टर नंबर आठशे एकोणतीस ऑब्लिक दोन दोन हजार पंचवीस व भारतीय न्यायसंहिता कायदा कलम तीनशे एकतीस कंसात तीन, तीनशे एकतीस कंसात चार, तीनशे पाच प्रमाणे दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक श्री संदेश केंद्रे यांनी तपास पथकाचे अधिकारी उपनिरीक्षक श्री शुभम चव्हा चव्हाण व पोलीस अंमलदार यांना सदर गुन्ह्यातील चोर चोरट्याचा व गेलेल्या मालाचा शोध घेण्याचे आदेश दिलेले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाचे उपनिरीक्षक श्री शुभम चव्हाण व पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील चोरट्याचा व गेलेल्या मालाचा C C T V T V footage तसेच संदीप चिरके, आयकर युनिट, पुणे ग्रामीण यांच्याकडून तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेत शोध घेतला. त्यावेळी सदरचा गुन्हा आरोपी प्रकाश विलास गायकवाड, राहणार Ramling Road, Shirur, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या याने केल्याचे निष्पन्न झाले. आरोपी हा प्रकाश विलास गायकवाड, राहणार Ramling Road, Shirur, तालुका शिरूर, जिल्हा पुणे हा रामलिंग परिसरामध्ये.